ओंकार ग्रुपच्या माध्यमातून साखर कारखाने सुरळीत सुरू, शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यायचा शासनाचा प्रयत्न, पंकजा मुंडेंची ग्वाही. ओंकार ग्रुपच्या माध्यमातून राज्यभरातील कारखाने अतिशय उत्कृष्टपणे सुरू असून शेतकऱ्यांना वेळेवर मोबदला भेटत आहे. भविष्यात देखील राज्यभरातील कारखाने सुरळीत आणि चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी आमचे प्रयत्न असल्याचे मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितले. मुंडे शहादा तालुक्यातील पुरुषोत्तम नगर येथे बॉयलर प्रज्वलन या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. यावेळी त्यांनी सांगितले की ओंकार ग्रुपशी आमचे 2 ते 3 वर्षांपासून संबंध असून त्यांच्या माध्यमातून अत्यंत उत्कृष्ट प्रकारे कारखाने राज्यभरात चालवले जात आहेत. शेतकऱ्यांना ऊसाचा वेळेवर मोबदला दिला जात असल्याने शेतकरीही समाधानी आहेत. येत्या काळात राज्यभरातील कारखाने सुरळीत चालवून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील. राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, तसेच आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. यात भारतीय जनता पार्टीला तसेच महायुतीला हमखास यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
पण ओंकार ग्रुपशी आता गेल्या 1.5-2 वर्षामध्ये, नाही, 2-3 वर्ष झाले आमचा संबंध आलेला आहे. त्यांनी जे जे कारखाने राज्यभरात चालवायला घेतलेले आहेत ते खूप उत्कृष्टपणे ते चालवत आहेत आणि जी कॅपॅसिटी होती त्याच्यापेक्षा दीडपट दुपटीने कारखाने चालवत आहेत आणि खूप चांगला भाव आणि वेळेवर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जातात ऊस गेल्याबरोबर आणि व्यापाऱ्यांचे पैसे, HNTचा सगळं व्यवस्थित त्यांचा हाताळण्याचा आतापर्यंतचा अनुभव आहे. मला विश्वास आहे की हा कारखानाही त्यांनी सांगितले 8 लाख टनच्या आसपास गाळप करायचा त्यांचा मानस आहे, ते यशस्वीपणे गाळप करतील आणि शेतकऱ्यांना त्याच्यातून नक्कीच चांगला फायदा होईल आणि आजूबाजूच्या बाजारपेठ पण त्याच्यामुळे उचलल्या जातील. इथल्या भागाच्या आर्थिक उन्नतीमध्ये चांगलं योगदान.
नगरपालिका.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.